नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. आजच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकरी कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार आणि कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत संपूर्ण.
यंदा शेतकऱ्यांची दिवाळी कापूस वेचणीसाठी शेतातच. मका, सोयाबीन, कापूस वेचणीला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांची धावपळ. नंदुरबार जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टीमुळे कापूस पिकाचे नुकसान झाले आहे. काही भागात कापसावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने पिके खराब झाली होती. आधीच हवामानातील अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटलेले आहे. यातच सीसीआयचे नंदुरबार आणि शहादा येथील केंद्र बंद असल्याने जिल्ह्याचा कापूस केंद्रीय मध्यप्रदेश येथे विक्रीसाठी रवाना होत आहे. जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकरी या हंगामी आतुरतेने वाट पाहत होता. मात्र पावसाने वेळोवेळी दिलेले खंड, त्यानंतर काही भागातील अतिवृष्टी, पुन्हा ढगाळ वातावरण यामुळे कापूस पिकाची गुणवत्ता घटली होती. यात भर म्हणून जिल्ह्यातील बहुतांश भागात कापसावर लाल्याचा प्रादुर्भाव निर्माण झाला आहे. त्यामुळे उत्पादनात घट झाली आहे. ऐन कापूस वेचायची वेळ चुकवली तर नुकसान. शेतीचं काम थांबत नाही. दिवाळी असो वा कुठलाही सण, माणूस वेचायची वेळ चुकवत तर नुकसान होतं. म्हणून सकाळपासून शेतात काम करून सायंकाळी थोडाफार सण साजरा करतो, अशी भावना अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. दिवाळीचा दिवसभर आनंद घेता न येण्याची खंत मात्र शेतकऱ्यांनी केली.
दिवाळीचा सण म्हणजे.
म्हणजेच आनंद, सणासुदीचा माहोल आणि कुटुंबासमवेत आनंदाचे क्षण. मात्र जाफराबाद तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी यंदाची दिवाळी नेहमीसारखी नव्हती. मका, सोयाबीन आणि कापूस पिकाच्या वेचणीला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांची दिवाळी साजरी करण्याऐवजी दिवसभर शेतात राबताना दिसले. तालुक्यात सध्या शेतीची कामे मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. हवामान
हवामान अनुकूल भासताना पिकाची वेगळी वेळेत पूर्ण करून उत्पादन सुरक्षित ठेवण्यासाठी शेतकरी कुटुंब सकाळी लवकर शेतात जात आहे. दिवाळीच्या दिवशीही सकाळी 7 वाजेपासून शेतात मका आणि सोयाबीन सोंगणीचे काम सुरू होते. त्यानंतर सायंकाळी 4 वाजेपर्यंत काम करताना अनेक शेतकरी घरी परतले. त्यानंतर दिवाळी सण साजरा करण्यात आला.
शेतकऱ्यांचा सणच नसतो. कापसाची वेचणी आणि मका, सोयाबीन सोंगणीचा हंगाम सध्या अंतिम टप्प्यात आहे. वेळेत उत्पादन गोळा न केल्यास हवामानातील बदलामुळे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांना आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळातसुद्धा शेतकऱ्यांकडे अधिक लक्ष द्यावे लागत आहे. दरवर्षी दिवाळीत कुटुंबासोबत सण साजरा करायचे, पण यंदा पिकाचे काम वाढल्याने दिवसभर शेतात राबावं लागतंय. संध्याकाळी थोडा वेळ दिवे लावले, गोडधोड करतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी शेतात जातो. सीसीआयचे केंद्र बंद. नंदुरबार जिल्ह्यात शहादा आणि नंदुरबार या दोन ठिकाणी सीसीआयचे केंद्र आहेत. या दोन्ही केंद्र दिवाळीनंतर सुरू होणार आहेत. तोवर बहुतांश शेतकरी खेडिया, मध्य प्रदेश खेडियातील बाजारात कापूस विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती समोर आली आहे. या ठिकाणी व्यापारी कापसाला प्रति क्विंटल कमीत कमी 6,200 ते जास्तीत जास्त 7,665 रुपयांचा दर मिळत आहे.
पैसे रोख मिळत असल्याने शेतकरी येथे हजेरी देत आहेत. शहादा मार्गाने खेतियाकडे कापूस घेऊन जाणारा शेतकरी सध्या नजरेस पडत आहे. सीसीआयने प्रति क्विंटल 7,710 रुपयाचा हमीभाव केंद्रित स्वरूपात जाहीर केला असला तरी खरेदी केंद्र प्रत्यक्षात सुरू होण्यास नोव्हेंबर अखेर उजाडत आहे. यामुळे शेतकरी खाजगी विक्रेते किंवा लगतच्या मध्यप्रदेशातील खेडिया बाजारात कापूस विक्रीसाठी करत आहे. काही खाजगी बाजार समित्या BPG private market Selu Parbhani. आवक 496.1, किमान दर 8,110, कमाल दर 8,110, सर्वसाधारण दर 8,110 खाजगी कंपन्या भाव देत आहे. काही खाजगी बाजार समित्या Jagdamba agros private district Yavatmal. आवक 509 क्विंटल, किमान दर 6,500, कमाल दर 6,575, सर्वसाधारण दर 6,550. सांगवीर बाजार समिती आवक 65 रुपये प्रति किलो, 6,500 रुपये प्रति क्विंटल. महगाव 68 रुपये किलो, 6,800 रुपये प्रति क्विंटल. अकोट बाजार समिती 82 रुपये प्रति किलो, 8,200 रुपये प्रति क्विंटल. अमरावती 77.87 रुपये किलो, 7,787 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट 70 रुपये किलो, 7,000 रुपये प्रति क्विंटल. समुद्रपूर बाजार समिती 77 रुपये प्रति किलो, 7,700 रुपये प्रति क्विंटल. बारामती 45 रुपये प्रति किलो, 4,551 रुपये प्रति क्विंटल. वर्धा 70 रुपये प्रति किलो, 7,050 रुपये प्रति क्विंटल. सिद्धी सेलू 79 रुपये किलो, 7,900 रुपये प्रति क्विंटल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.